त्यानंतर माननीय श्री नरेश सखाराम चव्हाण यांचा सत्कार करते सुनील.
यावेळी दीपेश भोर पुन्हा एक संधी मिळते सुपर टॅकल खेळाडूसाठी भार्जे संघाकडे. जर सुपर टॅकल झाली आणि ही सुपर टॅकल ही सुपर टॅकल झालेली आहे. जबरदस्त खेळ. खरोखर लाजवाब पद्धतीचा खेळ आज भार्जे संघ आणि खरोखर पाली संघ दोन्ही संघ घेत आहेत. आपल्या मित्रांनो, रसिकांच्या माध्यमातून कौतुक असेल. रसिकांना विनंती असेल, जोरात खेळावा आवडला असेल तर त्या जोरदार टाळ्या दोन्ही संघासाठी झाल्या पाहिजे. जबरदस्त खेळ. आता परत सुमित मोरे. निश्चितच त्या रसिकांच्या मनावरती असर करणारे दोन्ही संघ आता मात्र आमने सामने आलेले आहेत. सुमितच्या आता मात्र धारदारपणा मैदानामध्ये दिसणं आवश्यक असेल भार्जे संघाकरिता. मित्रांनो, जिल्हास्तरीय सामन्यामधील आतापर्यंत दोन्ही संघांनी आपण आल्याची नोंदणी केलेली आहे. उर्वरित संघांना विनंती असेल मित्रांनो, आपण त्वरित येऊन या ठिकाणी प्रवेश करून आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. चला मित्रांनो, विनंती आहे, या ठिकाणी आतापर्यंत जिल्हास्तरीय स्पर्धांमधील तीन संघ उपस्थित झाले. आपली आम्ही फार काय वाट पाहणार नाही. जरी आपण आमंत्रित संघ असाल, पुढील वीस मिनिटांमध्ये या ठिकाणी जे संघ उपस्थित झाले नाही तर बरोबर सव्वा आठ वाजता या ठिकाणी जे संघ वेटिंगवरती आहेत त्यांना आम्ही संधी देऊ. आयोजकांनी निर्णय झालेला आहे. अनेक संघ या ठिकाणी उपस्थित होऊन देखील आपण आल्याची नोंदणी करत पाहिजे. सव्वा आठ पर्यंत आपण वाट पाहू आणि त्यानंतर जे संघ वेटिंग लिस्टवरती आहेत त्या संघांना या ठिकाणी संधी देऊ.
दुसरा पुकार कुठल्याही मोठ्या क्रीडा मंडळ
नवली विरुद्ध काळभैरव नांदगाव आपण तयारीत राहायचं. तिसऱ्या पुकाराला मित्रांनो मैदानाचा ताबा घ्यावा लागेल. मध्यांतर झालाय, पूर्वार्ध झालाय. मध्यंतरापर्यंत एका गुणाने भार्जे संघ आघाडीवरती असेल. आता मात्र उत्तरार्धात कमबॅक करेल तो रणधुरंधर पाली संघ. निश्चितच रोहित भोईर व्यासपीठाकडे या. रोहित भोईर सहा विरुद्ध एक बोनस गुण ऑन सुमित मोरे. आता मात्र आपल्या भारतीय संघाकरिता कितपत प्रयत्न करतो बघूया. निश्चितच प्रयत्न मोठे करावे लागतील सुमितला जर यशस्वी व्हायचं असेल, कारण भारतीय संघाकडून निश्चितच आता आशेचा किरण म्हणून सुमितकडे पाहिलं जाईल. कारण शुभम मैदानाच्या बाहेर असेल, सोहम मैदानाच्या बाहेर असेल, सचिन मैदानाच्या बाहेर असेल, सर्वस्वी जबाबदारी आता मात्र सुमितच्या खांद्यावरती संघाची असेल. अजय महाडिक या ठिकाणी माघारी परततो. प्रत्युत्तर दाखल आता मात्र मनीष. हे देखील एक धारदार चढ्यांचं शस्त्र आहे भारतीय संघाच्या माध्यमातून, परंतु काहीसा बॅकफुटवर चालला या सामन्यामध्ये, कारण प्रतिस्पर्धी देखील तितकाच कडवट आहे. यावेळेस मात्र जबरदस्त, इसे कहते कमबॅक. आता मात्र दीपेश लहाने. खरोखर मित्रांनो जर दीपेशच्या मल्टिपल पॉइंट रेड या मैदानामध्ये झाल्या तर मात्र निश्चितच अपयशाला कदाचित सामोरं जाऊ शकतं, जावं लागू शकतं. भारतीय संघ दीपेशला तुम्हाला थांबवणं आवश्यक आहे. चढाई करता पुन्हा एकदा मनीष. हा लकी पॉइंटर म्हणावा लागेल मित्रांनो. ज्या ज्या वेळेस संघाला आवश्यकता असते त्या त्या वेळेस मनीष मात्र स्वतःला झोकून देतो.
पुन्हा एकदा दीपेश लहाने यावेळेस मात्र माघारी परतलाय. प्रत्युत्तर देईल मनीष. नक्कीच एक जबरदस्त आणि रांगडा खेळाडू म्हणून मनीषकडे पाहिलं जातं. अठरा नंबरच्या जर्सीमध्ये मागच्या चढाईमध्ये दोन गुणांची लयलूट केली होती. बघूया या चढाईमध्ये कितपत प्रयत्न करतोय. प्रयत्न होणार नाही कारण दोन्ही संघ थर्ड रेडची वाट पाहतील, यामध्ये मात्र शंकाच नाही आहे. भारतीय संघाकडे मात्र निश्चितच उत्तरार्धामध्ये दोन गुणांची आघाडी या ठिकाणी असेल. शिवशंभो पाटणेश्वर संघाचा प्रतिनिधी जर कोण आला असेल आपल्याला विनंती आहे व्यासपीठाकडे या. शिवशंभो पाटणेश्वर संघाचा प्रतिनिधी, पांडबादेवी रायवाडी संघाचा प्रतिनिधी जर कोण आला असेल विनंती आहे व्यासपीठाकडे या. पुन्हा एकदा दीपेश, आता मात्र थर्ड रेड असेल. अतिशय महत्वाची चढाई म्हणावी लागेल या सामन्यामधील. जर दीपेश जेरबंद झाला तर निश्चितच लोणाच्या बोजाचं संकट येईल, परंतु नाही. यशस्वी बोनस गुण त्या ठिकाणी टिपला जातोय आणि मात्र माघारी परतलाय. दीपेश देखील घणाघाती हल्ले करणारा चढाई बहादर मित्रांनो, हे विसरून चालणार नाही भारतीय संघ. आता मात्र सोहम साळुंके दोन विरुद्ध एक असं समीकरण असताना खोल तुझे तू पंख घे भरारी झोकात, कळू दे त्या वेड्या आकाशाला तुझी खरी अवकात. आता मात्र निश्चितच जबरदस्त खेळ या ठिकाणी बघायला मिळतोय. दीपेश लहानेवरती संपूर्ण संघाची दारोमदार, एकमेव खेळाडू शिल्लक. जर दीपेश या ठिकाणी जेरबंद झाला तर मात्र लोणाचा बोजाचं संकट येईल अर्थातच रणधुरंधर पाली संघावरती. बघूया कितपत प्रयत्न करतोय. सात विरुद्ध एकाचा सामना. जर दीपेश सक्सेसफुल तर मात्र निश्चितच नवसंजीवनी मिळेल रणधुरंधर स्पोर्ट्स क्लब पाली. बघूया दीपेश कितपत प्रयत्न करतो. यावेळेस मात्र थांबवला जातोय, आत्महत्या म्हणावी लागेल. बोनस गुणांनी निश्चितच संघाच्या खात्यामध्ये भर पाडली, परंतु दोन अधिक एक, एक अधिक दोन अशा तीन गुणांनी भारतीय संघ मात्र भरभक्कम आघाडी धारण करतोय. तब्बल सहा गुणांची आघाडी असेल काळभैरव भारतीय संघाकडे.
अंतिम टप्प्यामध्ये येत असलेला सामना आपल्याला बघायला मिळतोय. उदलाई माता नेनवली श्री काळभैरव नांदगाव आपल्याला विनंती आहे, तिसरा व अंतिम पुकार मैदानाच्या दिशेने चला. आताच या ठिकाणी आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार आपल्या सुधागड तालुक्यातील दोन यशस्वी उद्योजक आदरणीय सचिनजी साजेकर साहेब आणि युवा उद्योजक ओंकारजी साजेकर यांचं या ठिकाणी अगदी काहीच वेळामध्ये व्यासपीठावरती शुभागमन होणार आहे. आदरणीय सचिनजी साजेकर आणि ओंकारजी साजेकर.
लावायची आपल्याला मॅच लगेच. हे काही असू द्या, लवकर यायला पाहिजे ना. आठ वाजले दादा, असं काय करता? आता हे संघ आमच्याकडे होते म्हणून आम्ही चालवले, नसते तर तुम्हाला झालं ते काय टाइम.
हे पण खेळून घ्या, मी तर बोलतो. हे दोनच राहतील, ह्या टीम फुकट खेळून राहतील.
त्यांना बघून खेळायचंय आपल्यावर. इथं बसलं इथं
हे खेळून घेतलं ना मग मोकळे कोण हरल कोण जिंकल. तर तालुक्यातल्या टीम कशा.
आता कसं आहे मला सांगा, ह्या पाच टीम असतील ना, ही झाली ना एक एक सुरुवात झाली म्हणजे काय जिल्ह्याला कळेल हो, जिल्ह्या जिल्ह्याच्या सुरू केल्यात या लवकर.
हम्म. बरोबर. मयूर आणि यांचे टाकू.
ही यांची झाली ना, ह्या अजून दोन संघ इथं आले आपले संपर्क नाही, ते आले ना की लगेच एक जोडी लावून टाकू.
हम्म. बरोबर.
हा ओंकार साजेकर उद्योजक
साऊंड लावा. शेलके. म्युझिक.
आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम शुभ स्वागतम. खऱ्या अर्थाने ज्या व्यक्तिमत्वाची आपण अगदी आतुरतेने वाट बघत होतो ते सुधागड तालुक्यातील नामवंत उद्योजक आदरणीय सचिनजी साजेकर आणि सन्माननीय ओंकारजी साजेकर यांचं या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. आगत सुस्वागतम, आगतम स्वागतम शुभ स्वागतम. आदरणीय ओंकारजींना या ठिकाणी विनंती, आपण व्यासपीठावरती विराजमान व्हायचं आहे. खऱ्या अर्थाने एक जबरदस्त व्यक्तिमत्व ओंकारजी साजेकर यांचं व्यासपीठावरती शुभागमन झालेलं आहे. तसेच
संजय मोरे आपल्या.
श्री गणेश एंटरप्राइजेसचे सर्वे सर्व आदरणीय संजयजी मोरे साहेब.
आता मात्र थर्ड रेड तिसरी चढाई सोहम साळुंखे फुलफिल असा डिफेन्स आपल्याला बघायला मिळतोय. सात विरुद्ध एक की सात गड्यांना झुंज द्यावया मैदाने उतरे एक गडी, सात गड्यांना झुंज द्यावया मैदाने उतरे एक गडी आणि विजय क्षण तो खेचून आणतो, नाद गुंजतो. कबड्डी कबड्डी आणि कबड्डी. आता मात्र तो स्वर गुंजलाय गौरव म्हात्रेच्या माध्यमातून. जबरदस्त पकड आपल्याला बघायला मिळते. आता मात्र तेरा आणि चौदा, तेरा आणि पंधरा, दोन गुणांनी निश्चितच भारतीय संघ आघाडीवरती असेल.
नाही करायचं, चार झाले, चार राहिले.
चला पांडबादेवी रायवाडी, जय बजरंग रोहा, मातृछाया कुर्डूस,
रायवाडी जय बजरंग रोहा, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार, अंक चुकवले दोन
समीर खाडे, समीर खाडे व्यासपीठाकडे या.
आठवी आठवी टीम कुठली आहे? सातच टीम.
इकडे इकडे माझ्याकडे.
यावेळेस मात्र जबरदस्त Sumit More the game changer. खरोखर दर्जेदार खेळ भारतीय संघाच्या माध्यमातून आज मात्र या ठिकाणी दाखवला गेला. दीपेश लहानेच्या अजून देखील मल्टिपल पॉईंट रेड्स या ठिकाणी रसिक वर्ग आतुरतेने बघा बघण्यासाठी थांबलेला आहे. दीपेश लहाने आपण या सामन्यामध्ये कमबॅक करू शकता, अजून देखील संधी असेल. आदरणीय सुनीलजी सावंत यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, आपलं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत असेल.
आदरणीय सचिनजी साजेकर यांना काही कारणास्तव या ठिकाणी उपस्थित राहायला जमले नाही. त्यांच्या माध्यमातून या बंडया मारुती क्रीडा मंडळाला शुभेच्छा आलेल्या आहेत आणि रोख रक्कम दोन हजार शंभर रुपयाचं भरघोस असं देणगी मूल्य प्राप्त झालेलं. मंडळ आपला आभारी आहे. धन्यवाद.
हॅलो, या ठिकाणी प्रेक्षकांमध्ये सन्मान निखिलजी तेलंगे, निखिलजी तेलंगे आपल्याला विनंती असेल की आपण व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. निखिलजी तेलंगे.
सर पुढे कुठला आहे?